काँग्रेस, भाजपा आणि शिंदे गट. आता शिंदे गट याच्यासाठी आपण लढतीमध्ये धरत आहे की खरी लढत ही काँग्रेस आणि भाजपा यांच्या दरम्यानच होणार आहे. परंतु या लढतीचं खरं चित्र स्पष्ट करतील ते प्रदीप बहुमली आहे. म्हणजे हिंदुत्ववादी चेहरा म्हणून ते तर आता जगजाहीर आहे, प्रसिद्ध आहेत. परंतु दुसरा एक अजून आपण जर विचार केला ना तर दर्यापूरमध्ये मागील निवडणुकीच्या तुलनेमध्ये MIM यावेळेस कमजोर झाली आहे. म्हणजे MIMचा जो मागच्या वेळेस जकी अहमद ज्यांनी 4-4.5 हजार मतं घेतले होते आणि काँग्रेसला जे जेरीस आणलं होतं, तर ते जकी अहमद यावेळेस अपक्ष उभे आहेत. म्हणजे MIMच्या उमेदवाराच्या विरुद्ध जकी अहमद सारखा माणूस उभा असल्यामुळे MIMची ताकद ही मोठ्या प्रमाणात तुटलेली आहे यावेळेस. आणि दुसरं म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार या गटाकडून सुद्धा यावेळेस मुस्लिम चेहरा पुढे आणलेला आहे. तर यामुळे काय झालं की एकंदरीत आपण जर चित्र पाहिलं ना की मुसलमान मतदारांमध्ये थोडा संभ्रम निर्माण झालेला आहे. आणि दुसरा आपण आणखी दुसरा एक मोठा समाज जो आहे SC समाज, त्यांच्याबद्दल जर आपण विचार केला तर यावेळेस वंचितनं नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट दिला नाही. जर वंचितनं यावेळेस नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट दिला असता तर बौद्ध समाजामध्ये काही मोठ्या प्रमाणामध्ये थोडा संभ्रम निर्माण झाला असता किंवा 10-20% 25% मतं हे वंचितकडे गेले असते. दुसरंही आपण पाहिलं ना तर RPI Gavai गट सुद्धा यावेळेस निवडणुकीमध्ये एकाकी पडल्याचं सुरुवातीला चित्र होतं, सक्रिय नव्हता. परंतु मग काय झालं की उबाठामध्ये RPI Gavai गटाला एक सीट दिल्यामुळे गवई गट थोडाफार ऍक्टिव्ह झाला. आता या सगळ्या समीकरणाचा निवडणुकीवर कसा परिणाम होते हे जर आपण पाहिलं, लढतीचं चित्र समोर आलेलं आहे. परंतु तिरंगी लढत मी मगाशी जे म्हटलं होतं की तिरंगी लढत सुद्धा जरी दिसत असली तरी खरी लढत ही दोघांमध्येच आहे. गणेश भाऊनं जे म्हटलं होतं ते खरी बरोबरच आहे ते की भाजप आणि काँग्रेस या दोन मोठ्या पक्षांच्या केंद्रितच ही निवडणूक होणार आहे. फक्त हिंदू व्होट मोठ्या प्रमाणात जर शिंदे गटाकडे ओढल्या गेलं तरच निवडणुकीचा परिणाम हा बदलू शकते.
नक्कीच थोडंसं लाईव्ह व्हायला प्रलंब झालेला आहे. आपण पुन्हा लाईव्ह आपण तिथूनच सुरू करणार आहोत तेच मुद्दे. कसा काहीतरी नेटवर्क प्रॉब्लेम आलेला होता दादा.
देऊन नलिनीताई भारसाकळे पुढे आलेले आहे. हे चित्र असं जरी असलं तरी भाजपामधूनच अंतर्गत अनेकांचा विरोध, नवीन चेहरा द्या, नवीन चेहरा द्या, हे आमच्याजवळच किती वेळा बोलले गेले. पदाधिकारी हे चांगले पदाधिकारी 20-20, 30-30 वर्षापासून भाजपसोबत आहेत. त्या लोकांचं म्हणणं होतं की आम्हाला नवीन चेहरा द्या, चेहरा कोणी द्या पण नवीन द्या. मात्र तो चेहरा भाजपा देऊ शकली नाही. नाव आलं नलिनीताईचं. म्हणजे प्रामुख्यानं जर विचार केला तर 2017चेच कॅन्डिडेट आज आहेत, मात्र बदल खूप मोठा झालेला आहे. कारण MIM त्यावेळेची स्पर्धेत होती, आज ती MIM स्पर्धेत नाही. MIMचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार अपक्ष उमेदवार उभा आहे, कारण त्याला MIMनं तिकीटच दिली नाही आणि तिकीट ज्याला दिली तो तिकीट नौका नगरसेवकाचा पोरगा आणि तोही हाजी हाजी म्हणून त्याला तिकीट दिल्या गेली आहे. आणि एक राष्ट्रवादी काँग्रेसनं ॲक्च्युली तो पोरगा एकदम सायलेंट पोरगा आहे, माजी नगराध्यक्ष कदीरभाई कुरेशी यांचा मुलगा आहे तो गोलू बबलू कुरेशी म्हणून, पण तो बिचारा चांगला असल्यामुळे तो चालून चालून किती चालणार आहे, तो स्पर्धेत येऊ शकत नाही. मग राहील शेवटी तिरंगी. जसं मागा शशांक देशपांडेंनी म्हटलं ती तिरंगी, तर हिंदुत्व जर एकीकडे पडलं तर प्रदीप मले पुढे येतील, भाजपा तर स्थिर आहे, जिथं आहे तिथं आहेच, मात्र काँग्रेसला पाठबळ असं पडणार आहे की MIMचा उमेदवार नसल्यामुळे आजच त्यांचा एक साजिद का पठाण.
आज त्याच्याच याच्यातला राष्ट्रवादीमधून त्याच्याच समाजाला म्हणजे मोमेडियन समाजाला एक उमेदवार त्याला मिळाला आहे, तो का काँग्रेसमध्ये?
कोणचा?
तो जो समाज आहे मोमेडियन समाज हा काँग्रेसमध्ये का झुकणार आहे, कारण काय?
नाही, कुरेशी मला ज्या मुस्लिम बंधूंनी सांगितलंय की 188 वोट आहेत कुरेशीचे, आणि कुरेशी आणि मुस्लिम हे मला त्या संबंधित माणसानं, मुसलमान माणसानं सांगितलेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगतोय, तोही ना साधा सुद्धा नाही आहे. त्यांचं म्हणणं होतं की आम्ही अलग आहोत आणि कुरेशी हे वेगळे आहेत. कुरेशीचे जे मतदान आहे ते लय 400 ते 425 आहेत आणि अदर 1200 जे मत, 12,000 जे मत आहे त्यामध्ये मुस्लिम समाजा वर्गीकरण जर केलं तर ते काही जरी झालं तरी ते शक्य होणार नाही, कारण जकी अहमद हा जकी अहमद होता, आज तो जकी अहमदची जागा कोणी घेऊ शकत नाही.
आपल्यासोबत गन्ना का फन्ना फ्रेमचे संचालक आहे. काय एकंदरीत तुमचं जर अनेक व्हिडिओ तुमच्या प्रकाशित झालेले होते, काय सांगू शकता, हे चित्र काय सांगते, आजचं चित्र काय सांगते?
आजचे चित्र आता हे कसे आहेत, हे काँग्रेसमय गजानन देशमुख आहेत. दत्ता जळ काय तो कुंभालकर गेल्याचे ना तेलेच दुःख वाटू राहिलं नाही, मुली वाटू राहिला म्हणा, कोण की त्याचा चांगला एक साथीदार गेला.
ते दुःख आहेच तेले, पण हे काँग्रेसी विचाराचे आहेत आणि बळवंता भाऊचे खास आहेत.
नाही, एक पत्रकार, आपण सगळे पत्रकार आहोत, पत्रकाराचं चिन्ह काय सांगते, आजची स्थिती काय सांगते?
आणि मग तुम्हाला तेच सांगतो ना, ते सांगून राहिले होते की बा बीजेपीतले लोक फुटले. अरे काँग्रेसमधूनही म्हटलं तोच ताल आहे ना. मी की काँग्रेसचा विरोधक नाही, काही मला की बीजेपीचं घेणं देणं नाही. गजानन भाऊन सांगितलं की मागच्या वेळेसचीच परिस्थिती यावेळेस आली, तशी परिस्थिती नाही आहे, सांगता येत नाही कोण. एक तर पैशाचं दावेदारी जरा जादा झाली, पण हे येईन जसं म्हटलं की बा बीजेपीत फूट आहे तर काँग्रेसमध्ये तेच गती आहे. अरे बाबा, एका वार्डात म्हटलं 2 एबी फॉर्म सुधाकर पाटलांनी दिले आणि तिसरा एबी फॉर्म अमरावतीहून आला. म्हणजे इथं 2029 साठी सुधाकर पाटलाचे पाय कापणं चालू नाहीत काय? मग कशावरून काँग्रेसमध्ये कॉलोनी कोलो इकडे आहे, बीजेपी ती कोलो इकडे आहे. पण परिस्थिती अशी आहे की यावेळेस सुद्धा प्रकाश पाटलानं सारे जे कॅन्डिडेट दाबून बिलकुल एका इकडे आणले.
एकंदरीत चित्र काय वाटते तुम्हाला? लढत का तिरंगी वाटते की म्हणजे
नाही नाही नाही, हे जे लोक म्हणतात की नाही इसको हटा आणि उसको हटा, काही ते बाहेर सगळे हटत नाहीत भाऊ, बाहेर सगळे हटलेच ते. MIM, Ubatha, Rashtrawadi हे सबन पक्ष एकत्र येऊन तिथं मॉमेडनची सीट दिलीस. तिथं यायचेच पाय यायच्या याच्यात नाही ना. चांगला मागच्या वर्षी मॉमेडनचा उमेदवार थोई गॅप झाला, म्हणजे त्या MIM मध्ये फूट आहे. आता मागच्या वेळेस सुधाकर पाटील 64 मतावर पडले, त्यावेळेस त्याच्यासोबत राष्ट्रवादी होती आणि यावेळेस त्याच्यासोबत राष्ट्रवादी नाही. म्हणून की सुधाकर पाटील फार कमी झाले अशातला की भाग नाही. सुधाकर पाटील ही रेसमध्ये आहेतच, पण हा जो कलोय झाला की नाही वेळेवर, यानं जरा पंचित होऊन राहिली. मग राहिले हिंदुत्वाचे मत.
गजानन भाऊचं काहीतरी खुसफुस चालू आहे, काय खुसफुस काय? बोला बोला बोला. आपला लाईव्ह.
हा मी जे बोललो त्याच्यावर तो बोलला, ते सांगितलं की भाजपामध्ये फूट नाही, भाजपामध्ये माझं काहीच म्हणणं नाही. भाजपाचे माणसं जे आहेत पदाधिकारी मोठे, त्यांचं म्हणणं आलं की आम्हाला नवीन उमेदवार द्या, नवीन चेहरा द्या, आणि तो चेहरा नवीन मागताना प्रत्येक ठिकाणी माहीत आहे. मी काही भाजपातली फूट नाही काढली, हे काँग्रेसची फूट काढणारे हे फुटकळे आहेत काँग्रेसचे, मी काही त्याच्यावर बोलत नाही जास्त.
नाही नाही, आपलं की असं म्हणणं नाही काँग्रेस, मी
मग
बरं, तुमच्याकडे दोघांकडे डबल येणार आहोत.
स्पष्ट मत असते मग.
दादा, एकंदरीत चित्र जे पाहू राहिले तुम्ही नगर परिषद निवडणुकीचं, काय सांगू शकता या चित्रावर?
आता यावेळेस नगरपालिकेच्या निवडणुकीत पहिल्यांदाच भारतीय जनता मागच्या वेळेस भारतीय जनता पक्ष हा स्वबळावर उभा होता, कोणत्याच पक्षाची युती केली नव्हती. मात्र यावेळेस भारतीय जनता पक्षानं दर्यापूरमध्ये राष्ट्रवादी अजित पवार या गटाची युती करत त्या गटाला 9 सीट दिलेल्या आहेत, म्हणजे 9 ठिकाणी जागा सोडल्या आहेत. बरं, 9 ठिकाणी जागा सोडल्यानंतरही आज चित्र असं आहे की भाजपने त्यावेळेस म्हणजे यावेळेस जे नवीन हे डिक्लेअर केल्या होत्या सीट, तेच उमेदवार, भाजपचे उमेदवार हे आज घड्याळाकडून उभे आहेत.
म्हणजे मागच्या वेळेस राष्ट्रवादीवर पंजाचे जे उमेदवार राष्ट्रवादीकडून उभे राहिले ते घड्याळावर, तेच उमेदवार तशाच पद्धतीचं वातावरण सध्या आहे. आणि मगाशी मी जे सांगितलं होतं की नाही की बा
आता एकंदरीत जर आपण जर चित्र जर पाहिलं ना दर्यापूरचं, लढत कोणाकोणात वाटते याच्यावर येऊ आपण.
लढत आता खरं तर काँग्रेस, भाजपा आणि शिंदे गट अशी लढत आहे असं दिसून राहिलेलं आहे चित्र. परंतु या लढतीचं
मग यायचं काय चालू?
यायचं कसं होतं, हे दोघंही म्हणजे एक काँग्रेसच्या माध्यमातून आणि एक शिवसेनेच्या माध्यमातून
नाही
शिवसेनेच्या ते बीजेपीच्या बाजू बाजू आले, काँग्रेसच्या
अशा पद्धतीने.
मी माझे व्हिडिओ मी गन्ना का फन्नावर व्हिडिओ टाकताना मी कोणाचीच बाजू घेत नाही.
बाजू, आपण सगळे
मी सत्य परिस्थिती मांडतो, मी कोणाची बाजू घेत नाही. तुम्ही साहेब असे बोलता, मी तुमची पेपर म्हणजे पत्रकारिता पाहतो, हे जे सत्य असलं ते मांडत नाहीत. हे मांडतात काय, दोन्हीकडून समतोल ठेवतात. गजानन महाराजचं कसं आहे, हे समतोल ठेवत नाहीत.
नाही, पत्रकाराचं हे आहे की पत्रकारांना कधीही वन साइड असलं नाही पाहिजे कोणत्याच पत्रकारांना.
कधीच नाही जाऊ.
म्हणून त्याच्यानुसार मी नेहमी असं वागत असतो की माझी कोणती बातमी म्हणा किंवा कोणतंही स्टेटमेंट हे एका कोण्या पक्षाशी संबंधित नसतेच. त्याच्यामुळे आपण काय पत्रकार म्हणजे तिसरी आख आहे, तिसरी आख आहे तर तिसरी आख आपण दाखवून द्यायची.
पण मला एक सांगा, पत्रकार जर तिसरी आग आहे तर सत्यता जिथपर्यंत तुम्ही मांडत ना,
म्हणजे पत्रकार तिसरी आख म्हणजे पत्रकार पत्रकार तिसरी आख दाखवणार आहे का?
अरे बरोबर आहे ना, मला सत्यता, मला एक सांगा, ते बाजू घेताना दोन्ही साईड सेम ठेवून राहिले.
डोळे म्हणजे पत्रकार पत्रकार
माझं असं म्हणणं नाही, गजानन दादाच्या मनात जे आहे ते ते बोलले, त्यांनी त्यांचं विश्लेषण ज्या प्रकारे केलं ते प्रत्येकाला प्रत्येकाचा विचार मांडण्याचे मत आहेत. पण तुम्ही पत्रकारिता करताना समतोलपणा म्हणजे दुसऱ्याला राग नाही आला पाहिजे. माझे काही सुधाकर पाटील जवळचे नाहीत आणि माझे की प्रकाश पाटील जवळचे नाहीत. मी तर म्हणतो हे दोघंही भाऊ हटा, तिसरी बरोबर जरा झम्मा द्यायला असता का नाही, हे दोघंही घरी गेले असते. याचे मले की त्याचं घेणं देणं नाही, ते माझ्याजवळचे नाहीत, हे माझ्याजवळचे नाहीत. पण पत्रकारांना समतोल,
दादा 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 मी पहिले थांबतो. आपण पत्रकार म्हणून आलेलो आहोत, राजकारणी म्हणून नाही आलेलो
हो ना, पत्रकारित सांगू ना, पत्रकारांना असं करायला पाहिजे का?
तिसरी आख म्हणजे काय की आपण आता खाली इथं उभा आहो आणि झाडावरून एखादा पक्षी जर पाहून आला आहे तर तो जे पाहते ना सत्य, ते त्याला म्हणतात तिसरी आख. म्हणजे आपण काय करायचं की या दर्यापूरमध्ये असणाऱ्या राजकीय सगळ्या पक्षांमध्ये अंतर्गत काय कलह सुरू आहे किंवा यांचं काय होणार आहे याचा थोडाफार अंदाज पत्रकारांना सगळ्यात पहिले येते. आणि हा अंदाज
आहोत. तुम्ही जे लाईव्ह प्रेक्षेपण पाहत आहे Sahyadri Maza News नेटवर्क करत आहे. आपल्यासोबत पुन्हा आपण गजानन देशमुख जोडतो. भाऊ, काय आरोप होऊ राहिले?
नाही, आरोप काही जरी होत असले तरी जी वस्तुस्थिती आहे ती तुम्हाला मान्य करावंच लागेल ना.
मग आता यायची जे दुपट्टी भूमी आहे हे बरोबर आहे काय?
2017 2000 नाही, ते तर त्या विषयावर मी बोलणारच नाही.
अरे बोलायलाच पाहिजे तुम्ही.
नाही नाही, 17ची निवडणूक तुम्हाला मी आठवण का दिली मी करून?
हे पत्रकारांना तिसरी आख हे ठेवलीच पाहिजे.
17ची निवडणूक पहा तुम्ही, उमेदवार पहा तुम्ही आणि सर्वच पहा, सर्व सेम आहे.
फक्त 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 MIM, फक्त MIM हा
नाही, सेम आहे तरी पाण्याखालून लय पाणी गेलेलं आहे, मन बदललेले आहे.
शिवलांत भाऊ, काय वाटते एकंदरीत चित्र पाहताना?
सध्याचं चित्र जर पाहिलं तर मला तर वाटतं माझ्यापेक्षा हे तिन्ही सिनियर आहेत, <clears throat> यांनी सांगायला पाहिजे होतं की मुस्लिम समाजाचा आणि बौद्ध समाजाचा इथं वंचितनं उमेदवार दिलेला नाही आहे. वंचितनं उमेदवार दिलेला नाही आहे तर ह्या दोघांचे जे मुस्लिम आणि बौद्ध समाजाच्या मताचा जर आकडेवारी काढली, माझ्या माहितीनुसार 20 ते 22 हजाराच्या जवळपास जाते. या दोघांच्या यांनी वंचितचा उमेदवार नसल्या कारणामुळे या समाजाच्या मताचा जिकडं कौल जाईल तो उमेदवार निवडून येऊ शकतो.
कुठं जाईल
तो कुठं जाऊ शकतो याचा
त्यांना प्रश्न केलेला कुठं जाईल,
तो कौल, कुठं जाईल?
तो कौल एक तर काँग्रेसकडे जाऊ शकतो, एक तर बीजेपीकडे जाऊ शकतो. पण काँग्रेसची बाजू जर पकडली तर काँग्रेसला तसा धक्का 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 मागे धक्का धक्का मागे धक्का बसत आहेत, म्हणजे अंतर्गत खुसफुस. कालपर्यंतच गवईचे इथले सक्रिय कार्यकर्ते अनिल भाऊ गवई म्हणत होते की आम्ही विधानसभेत महाविकास आघाडीला पाठिंबा दिला, जेव्हा आम्ही नगर परिषदसाठी त्यांना सीट मागितली तर आम्हाला एक सीट सोडायला तयार नाहीत. म्हणजे जे काँग्रेससोबत जे मित्रता होती आज त्यांच्यासोबत उबाठा नाही आहे, त्यांच्यासोबत आज रिपाई गवई गट नाही आहे. म्हणजे त्यांचं हे जे आपण टक्केवारी पाहिली मतांची, तर हे मुस्लिम आणि बौद्ध हे जे यांनी जर ठरवलं तर कोणाला निवडून आणायचं तर हे यांचे निर्णायक मतं हे ठरवू शकतात कोणता उमेदवार येऊ शकतो. पण सध्या तरी लढत माझ्या माहितीनुसार तिरंगी लढत आहे.
कोणकोणती?
प्रदीप भाऊ मलिये आणि भारसाकडे, दोन्ही भारसाकडे.
प्रदीप भाऊ मलिये आणि प्रकाश पाटील आणि सुधाकर पाटील यांच्या दोघांच्या पत्नीमध्ये अशी तिरंगी लढत पत्रकार आपल्याला सांगत आहे. काय वाटते भाऊ? पुन्हा आलो तुमच्याचकडे.
नाही, वस्तुस्थितीची मान्य करावं लागेल. आणि त्यांनी जे म्हटलं की नाही, प्रत्येक वेळाचा कार्यकाल हा वेगळा असतो. तो कार्यकाल असा आहे, बुद्ध समाज हा जो आहे हा मुळातच पहिल्यापासून काँग्रेससोबत जुळलेला आहे, हे काही सांगता येत नाही.
मुस्लिम समाज सुद्धा तिकडेच आहे.
आणि मुस्लिम आता त्याचं उदाहरण तुम्हाला देतो मी.
मुस्लिम समाज सुद्धा पहिल्यापासून काँग्रेसचा परंपरागत मतदार आहे.
त्याचं उदाहरण देतो, SC समाजाच्या तिकिटा जेव्हा द्यायची पाळी आली तेव्हा अक्षरशः भांडण तिथं व्हायची पाळी येते का असं वाटलं होतं. कारण पाचही उमेदवार तिकीट हे बुद्ध समाजाला ओरिजिनल बुद्धांना दिल्या गेले आहे आणि एकच तिकीट जे आहे ती चांभार समाजाचा उमेदवार तोही भाजपमधून पुन्हा काँग्रेसमध्ये आला गेला. रामेश्वरराव तांडेकर हे तिकीट देताना खासदाराला अतिशय पाणी तोडावं लागलं, मी डोळ्यानं पाहिलं म्हणून सांगतो. आणि त्याच्यामुळं बुद्ध समाज हा विखुरला जरी गेला असला तरी शेवटी कुठेतरी ते त्याच्याशी जुळून घेतात, कारण त्यांना आमदार हा बुद्ध समाजाचाच होता, हा दर्यापूरने दिला आहे आणि सध्या खासदारी हा बुद्ध समाजाचा दिला. नाही तर मला नाही वाटत लवकर बुद्ध समाज निवडून येते. पुढे निवडून आलेलं मी लवकर पाहिलं नाही आहे, कारण तिथं पहिले पाहतात कोणचा आहे.
नाही भाऊ, मी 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 तुम्हाला थांबवतो. ते निवडणूक वेगळी आणि हे निवडणूक वेगळी, बरोबर? हे निवडणूक कोण्या भरोशावर जाणार आहे आणि कशी कौल घेणार आहे, एक तुम्ही जाणकार आहे म्हणून तुम्ही सांगू शकता.
ही
आता पहा, मागच्या वेळेस
ही जी निवडणूक आहे ना, ही मी जे बोललो ना की बाबा मागच्या वेळेस जे यांनी गन्ना का फन्नाचे संपादक यांनी सांगितलं की राष्ट्रवादीच्या भरोशावर, राष्ट्रवादी आज कंडिशन उबाठानं तीच आणली ती काँग्रेसला की आम्ही आमच्यासोबत या, आम्ही तुमच्यासोबत येतो, आम्हाला 2 द्या, 4 द्या, 6 द्या. आज कितीवर आहे? उबाठा फक्त 5 सीटवर उभा केलेला आहे आणि नगराध्यक्ष स्वबळावर, आणि बाई एक उभी आहे नगराध्यक्ष म्हणून. पण वस्तुस्थिती जर एकत्रित आली असते तर मागच्या वेळेस सारखं तसंच झालं असतं, कारण उमेदवार यांचे आणि पक्ष त्यांचा.
बीजेपी आणि काँग्रेसमध्ये थोडासा फरक एवढाच झाला की सुधाकर पाटील, मी त्यांची जेव्हा मुलाखत घेतली तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मला त्यांच्या घटक पक्षांनी मागच्या वेळेस धोका दिला होता, म्हणून ते एकला चलोच्या भूमिकेत आले. पण इथं जेव्हा ADC बँकेत प्रकाश पाटील पडले आणि सुधाकर पाटील निवडून आले तेव्हा खेळोखेळातलं वातावरण असं झालं की सुधाकर पाटील हे टॉपमोस्ट आहेत, म्हणून प्रकाश पाटलांना थोडीशी नमती घेऊन 70,000 कोटीचा ज्यांनी घोटाळा केला त्या अजित पवारच्या पक्षाला सोबत घेतलं आणि त्यांना 9 सीट दिले. म्हणजे स्वतःच त्यांना जेव्हा समजलं की आपलं पारडं थोडंसं कमी होते, त्यांनी अटॅच करून घेतलं. आणि सुधाकर पाटील यांनी त्यांचे घटक पक्ष जे आहेत, म्हणजे सुधाकर पाटीलला असं कंडिशन सुधाकर पाटलाची अजूनही चांगलीच आहे होती, पण आता हे जे समीकरण बिघडले की दर्यापुरात एक वरतून 2 एबी फॉर्म सुधाकर पाटलांनी दिल्यानंतरही तिथं एक एबी फॉर्म आला, त्यानंतर तिथं त्यांचा निष्ठावान ज्याला 2 वर्षापासून त्यांनी काम करायला लावला असे देवीदास काळे. आज देवीदास काळेची रॅली पहा आणि देशमुख यांची रॅली पहा, खूप तफावत आहे. त्यामुळे इथं थोडासा जो डॅमेज होऊन राहिला. आणि वेळेवर दत्ता कुंभालकर, अरे मजाक नाही हो, दत्ता कुंभालकर म्हणजे असं वाटे का सुधाकर पाटील यांचा दैनात, अरे हागल्या मुतल्याची पोस्ट म्हटलं दत्ता भाऊची होती, पण दत्ता भाऊनं चाट दिली म्हटलं. आज दत्ता भाऊ गेला खचालकन बीजेपीकडे. आता तो त्याचं काय आहे आणि काय नाही, तो म्हणते की बा माया इकडे भम लोक येतात, पण तरी इथं फाईट हे दोन मध्येच आहे. मग राहिले मुलेभू, दोन मुस्लिम समाज किंवा बौद्ध समाज कुठं कुठं पैशाने फिरू शकते, कुठं कुठं त्याचा जातीच्या हिशोबाने फिरू शकते, पण हे दोन समाज कट्टर हिंदुत्ववादी ज्याचा चेहरा आहे प्रदीप भाऊ मले इकडे ते जाऊ शकत नाहीत. त्याच्यामुळे मला असं वाटते की या दोन मध्येच लढत आहे आणि तुल्यबळ लढत आहे, कोणी होईल तरी भारसाकडेच होईल. हा रेटा म्हटलं दर्यापुरात आहे भाऊ, खेळोपाडीतील लोक बोलतात.
का हो?
नाही, कोणी होईन ते भारसाकडे होईन इथपर्यंत बरोबर आहे, परंतु लढत सध्या अजून दुरंगी आलेली नाही आहे. म्हणजे जरी आपण म्हणून आलो जसे रिझल्ट, तर दुरंगी लढत ही पत्रकाराच्या डोळ्यानं त्यांच्या डोळ्यानं दिसत असेल मला माहीत नाही, परंतु माझ्या डोळ्यानुसार अजूनही दुरंगी लढत नाही आहे.
नाही, जसे रिझल्ट पाहिजे होते तसे रिझल्ट आलेले नाही.
प्रदीप भाऊ मलिये आणि बबलू भाऊ कुरेशी आणि MIM या सगळ्यांच्या या मतं खेचण्यावर या खरं दुरंगी लढत आहे की नाही हे दिसल 30 तारखेला.
काय वाटते चित्र?
चित्र असं वाटते की दर्यापूरमध्ये जे जलील जे यांची सभा जी खारज झाली ती सुधाकर पाटलाला पोषक झालेली आहे. त्यामुळे सुधाकर पाटील यांची परिस्थिती चांगली आहे काँग्रेसची.
आपण हा जो प्रोग्राम करत होतो, अनेक दिग्गज पत्रकार आणि हे पत्रकार जे आहेत हे जुने खोळं आपण जे म्हणतो, ज्याले शहराची आणि तालुक्याची ओळख आहे, अशा पत्रकारांना खास करून आपण आज चॅनलमध्ये आपण आयोजित केलेलो होतो. मित्रांनो, हे जे थेट प्रक्षेपण पाहता तुम्ही सह्याद्री माझा न्यूजवर पाहता, काय एकंदरीत दादा आता तुम्ही आपल्या भाषेत देऊ आपण, आपली जी भाषा असते, खरं खरं चित्र सांगा आता, डायरेक्ट खरं खरं, डायरेक्ट खरं खरं.
म्हणजे आतापर्यंत
लढत आतापर्यंत तिरंगी सांगत होते, आता मला दुरंगी लढत पाहिजे.
मला असं म्हणायचं की आतापर्यंत आम्ही जे बोललो की हे का तुमच्या खोटं बोललो काय? मग तुम्ही काय आम्हाला खोटं बोलायला लावलं काय?
नाही नाही अजिबात.
म्हणजे तुमचा यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवा की हे वेळेवर त्यांचं स्टेटमेंट बदलवतील, पण मी की हा जे काही असतील ते आता ते हा तुम्ही नाही, आता तुम्ही काँग्रेस समर्थक आहे मला माहित आहे, पण मी कोणाचा समर्थक नाही.
ते पण पत्रकार, ते पण पत्रकार आहे, सगळे पत्रकार आपण.
यांनी सांगितलं की बा जलीलची हा बळवंता भाऊचे हा ना, बळवंता भाऊचे समर्थक आले म्हणजे ते बळवंता भाऊ काँग्रेसचे झाले का नाही हो? आता यांनी सांगितलं की ते कोणते जलीलची सभा ही कॅन्सल होऊन पोषक झाली,
मुस्लिम बांधव त्या ठिकाणी.
म्हणजे त्यांच्या वाक्यातून असा अर्थ निघते की मागच्या वेळेची जी सभा घेतली ती ओवशीची, ती प्रकाश पाटलांनी यांनीच घेतली, याचा अर्थ तो निघते. पण यावेळची परिस्थिती मलाही वाटते की हिंदुत्ववादी चेहरा हा पुढे जाईल, पण प्रदीप भाऊ हे 3100 मतावर मागच्या वेळेस लटकले होते, ते अपक्ष होते. आता दोन सेना एका इकडे झाल्या आणि इथं एलर्जी कोणाची हे तुम्हाला माहित आहे. जे काही प्रदीप भाऊ मतं मिळवतील हे शिंदेच्या भरोश्यावर मिळवतील नाही, पक्की हिंदुत्ववादीच्या भरोश्यावर मिळवतील नाहीत. हे मलिये भाऊ जे मिळवतील हे त्यांचा जो दर्यापुरात हिंदुत्ववादी चेहरा आहे त्यावरच ते मिळवतील. आणि त्यांना आणि दुसऱ्या इकडे बीजेपीचा हिंदुत्ववादी चेहरा, आता हिंदू शेरनी पाहिलं नाही का बा? मग अशा वेळेस या शिंदे गटाकडे मुस्लिम समाज जाईल काय तुम्हीच सांगा. मग हे जे म्हणतात आणि त्याच्यानंतर बौद्ध समाज राहिला, अरे जिकडे बळवंता भाऊ तिकडेच म्हटलं बौद्ध समाज जाते.
नाही, दर्यापूर भाजपनं यावेळेस हिंदुत्ववादी चेहरा ठेवलेला नाही आहे, कारण दर्यापूर भाजपाच्या माध्यमातून आपण दर्यापूरची निवडणूक पाहत आहे. मुस्लिम कॅन्डिडेट आहेत उभे, बौद्ध कॅन्डिडेट उभे आहेत आणि सर्व प्रकारचे लोक. म्हणजे यावेळेस पहिल्यांदा दर्यापूर भाजपाने सर्व धर्म समभाव अशा पद्धतीचं जे आपली वागणूक दाखवलेली आहे जनतेला, त्याचा परिणाम काय होते हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. कारण आतापर्यंत आपण बीजेपीचा फक्त हिंदुत्ववादी चेहराच पाहिला आहे, परंतु रफतभाई सारखे चांगले लोकसुद्धा त्यांनी मुस्लिम समाजामधले हे पुढे आणले यावेळेस भाजपच्या बॅनरवर. तर भाजपच्या बॅनरवर जेव्हा मुस्लिम समाज येते तेव्हा त्याला रिस्पॉन्स कसा मिळते हे यावेळेस खरोखर पाहण्यासारखं आहे.
नाही, मला एक सांगा तुम्ही शशांक दादा या अगोदरच बोलले की हिंदुत्ववादी मत हिंदुत्ववादीकडे बोलतील आणि मुस्लिम आणि बौद्ध समाज हा काँग्रेसकडे वळेल. त्यांनीच आता म्हटलं की या वेळेस बीजेपीने समतोल राखला, म्हणजे मगाच्या पहिल्यांदा.
पहिल्यांदा
मग मगाच्या बोलण्यात आणि आताच्या बोलण्यात फरक नाही काय?
नाही,
मग मी जर म्हणून राहिलो की बा
काँग्रेसचा परंपरागत मतदार,
आपण पत्रकार आहोत, पहिली गोष्ट आपण पत्रकार आहोत, आपण पत्रकाराची भूमिका मांडली पाहिजे.
पत्रकाचीच भूमिका आहे ना हे?
काँग्रेसचा परंपरागत मतदार हा मुस्लिम आहे हे मला सगळ्यांना माहीत आहे, तुम्हाला माहीत आहे, मला माहीत आहे. परंतु यावेळेस भाजपनं जो त्यांचा अजेंडा बदलवला आणि पहिल्यांदा मुस्लिम कार्ड खेळलं, त्याचा परिणाम काय होते हे पाहायचं आहे आपल्याला, असं मला म्हणायचं आहे.
मी या अगोदर जे बोललो, सुधाकर भारसाकळे आणि काँग्रेसची परिस्थिती व्यवस्थित असल्यामुळे भाजपमध्ये आरक्षण SCचे जे काही वार्ड आहेत त्यामध्ये बुद्धांना तिकीट देण्यात आली नाही, दिली पण SC हिंदूला दिली, SC बुद्धाला दिली नाही. त्यामुळे काही बुद्ध नाराज असल्यामुळे काँग्रेसची परिस्थिती चांगली राहणार आहे.
काय सांगू शकता भाऊ? डायरेक्ट
नाही, मी तर मग डायरेक्ट डायरेक्ट सांगितलं,
आता डायरेक्ट डायरेक्ट बोलू आपण.
दर्यापूरमध्ये निवडून येईल तो फक्त पंजा, हे 100% सांगतो. आणि त्याला फाईट देतील दुरंगीमध्ये कोणचं, प्रदीप भाऊ मलिये आणि धनुष्यबाण, नाही तर कमळ, या दोघांच्या ह्याच्यात.
डायरेक्ट
नाही नाही, अजून चित्र नाही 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 हा ते मी काय म्हणतो, अजूनही दर्यापुरातलं चित्र स्पष्ट झालं नाही.
डायरेक्ट डायरेक्ट आता हे डायरेक्ट बोलले, हे डायरेक्ट बोलले, तुम्ही डायरेक्ट बोल.
येणाऱ्या काळात मॉमेडियन आणि बौद्ध हे कुणाकडे वळतात, कारण शशांक भाऊच्या म्हटल्यानुसार यावेळेस पहिल्यांदाच बीजेपी ही कार्ड खेळलेली आहे. मुस्लिम समाजाचं एक बलवान, समजा जर रामेश्वर चव्हाणच्या विरोधात जर इथं मुस्लिम कॅन्डिडेट दिला नसता तर रामेश्वर चव्हाण मागच्या वेळेस सारखे आजच निवडून आले असते. म्हणूनच काँग्रेसने दत्ताला तिकीट न देता तिथे रामेश्वर चव्हाणला दिले, तुल्यबळ दिली. पण इथली
एकंदरी आता दादा बस, जास्त वेळ नाही घेऊ आपण.
परिस्थिती हे
एकंदरी नगराध्यक्ष कोण होईल दर्यापूरचा त्याच्यावर बोल.
याच्यातले भारसाकडेच होईन बा दोनपैकी. आणि समजा याच्याकडे जर समजा अजून काही कार्ड दुसरं खेळले,
नाही दादा, दुसरी माहिती अंदरली सांगा
हा
नाही, सध्या चित्र जरी काँग्रेसचं दिसत असलं ना तरी काय आहे, भाजपाचा हा वरपासून आपण जे पाहतो ना, राजकारणाचा जो अभ्यास आहे आणि राजकारणाचा गेम करण्याची जी पद्धत आहे भाजपची, ती वेळेपर्यंत सांगता येत नाही. त्याच्यामुळे मलाही असं वाटते की सध्या तरी असं वाटते की काँग्रेस आघाडीवर आहे, परंतु भाजपा आघाडीवर येऊ शकते 30 तारखेपर्यंत.
काय वाटते?
मला तर एवढंच सांगायचं, जे बिहारमध्ये निवडणूक झाली त्याच अनुषंगानं जो दर्यापूरचा निकाल आहे तोच निकाल आहे.
म्हणजे मग बीजेपी झाला तो,
एकंदरी जर चित्र जर पाहिलं तर अजूनही दर्यापूरचं चित्र हे तयार नाही,
पण भारसाकडे होणार.
चालू आहे. भारसाकडे होणार की मलेभाऊ होणार की राष्ट्रवादीचे होणार, एकंदरीत चित्र तयार नाही. जाणकार पत्रकार होते. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जुळून राहा Sahyadri Maza News करिता. सुरत देशमुख, दर्यापूर.